जो पाऊस झाला आहे अवकाळी, त्याच्या बाबतीत आपण जो सर्वे करून आपला या ठिकाणी पाहणी करणार, काय सांगाल?
नाही, आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायला पाहिजे की पूर्ण भारतात नव्हे, महाराष्ट्रात नव्हे, तर आपण फार इतिहासात जर गेलो तर 30-40 वर्षानंतर आपल्याला 5 महिने सतत पाऊस बघायला मिळाला आणि नोव्हेंबर महिन्यात पण पाऊस पडतो आहे. तर हा चिंतेचा विषय आहे आणि कास्तकारांना धीर देण्याची पण गरज एका बाजूला आहे. तर माझं मत आहे, पालकमंत्री म्हणून माझं पण कर्तव्य आहे की प्रत्येक माणसाला त्यांना धीर द्यावा. आता हा शेत आपण बघतोय की जास्तीत जास्त पडलेला आहे, म्हणजे 80% नुकसान इथे मला दिसतोय डोळ्यांनी. आता अशा माणसाच्या पाठीवर थाप दिली तर त्याला थोडंसं भरोसा येईल शासनावर, म्हणून आपलं कर्तव्य आहे, ते कर्तव्य आपण इथे बजावतोय.
साहेब, काही ठिकाणी कळपा आणि नुकतेच लोकांनी भारे बांधणं सुरू केले होते आणि त्याच दिवशी पाऊस आला, त्याच्यामुळे त्यांच्या धानांना अंकुर पण फुटलेले आहे.
नाही, ते मी बघितलं काही शेतात यापूर्वी पण बघितलं ज्यांनी कापलेले होते, तर त्याचं पण सर्वे आता काय आहे, जिल्हा एक 4 ते 5 तालुके फिरणार आहे मी. पूर्ण तालुके झाल्यानंतर त्याच्यावर एक ब्रीफ नोट तयार करू. ती नोट तयार करून आम्ही माननीय अजितदादा असतील, मुख्यमंत्री साहेब असतील आणि जिल्हाधिकारी आणि पालकमंत्री म्हणून माझ्या अधिकारात जेवढं काही शक्य आहे ते आपण तिथं पॉझिटिव्हली मांडू आपण.
आता काही शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की ते आपण जर हा नुकसान तो काहीतरी भरून घेत आहेत पटवारी लोक नाही का, तर त्याच्यात त्यांना असं वाटतं की आपल्या बोनसपेक्षाही आपल्याला कमी मिळेल तर आम्ही भरून भरून देऊ का नाही, या विवंचनेत शेतकरी आहेत.
नाही, थोडंसं संभ्रम आहे सर्वांनाच आणि तो संभ्रम दूर करणं पण गरजेचं आहे. म्हणून आजचा दिवस मला सायंकाळपर्यंत द्या, ते पण संभ्रम आपण दूर करू त्यांचं.
AGM News24 करिता अनिल मुनीश्वर.